स्वस्तात नऊ दुचाकी देण्याचं प्रलोभन दाखवून सिंदखेडा धुळे येथील दुकलीने ठाण्यातील केमिस्ट दुकानदाराला तब्बल साडेपाच लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी वागळे इस्टेट पोलिसांनी सखाराम कोळी, दिनेश पाटील या दोघांना अटक केली असून सात दुचाकी हस्तगत केल्या आहेत. अटकेतील भामट्या दुकलीला ठाणे न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली. नागरिकांनी अशा फसवणुकीला बळी पडू नये असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांनी केलंय.
मोडस ऑपरेंडी अशी आहे की हे अ, आपल्या गुन्ह्यातल्या फिर्यादीला त्यांनी कमी किमतीत गाडी देतो असं सांगून एकूण नऊ गाड्या विक्री करण्यास अ, आमिष दाखवलं आणि पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून ऑनलाईन काढून घेतले. त्यांना कुठलीही गाडी दिलेली नाहीये. आणि जेव्हा गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे त्या सात गाड्या भेटलेल्या आहेत. सात गाड्याच्या मालकाला त्यांनी तुम्हाला पैशाची गरज आहे तर तुमच्या नावाने मी लोन काढून गाड्या घेतो, त्या गाड्या माझ्याकडे द्या, तुम्हाला मी पैसे देतो असं सांगून त्या गाड्या घ्यायला लावल्या आणि गाड्या स्वतःकडे ठेवल्या आणि त्यांना पैसे दिले नाहीत.
तर नागरिकांना काय आवाहन कराल अशा पद्धतीचे फसवणूक होते?
नागरिकांना हे सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रलोभाला बळी पडू नका. कमी किमतीत कुठेही गाडी मिळू शकत नाहीये. ही गाडी एकतर कुठेतरी चोरलेली असू शकते किंवा इतर कोणातरी फसवणूक करून ताब्यात घेतलेली असू शकते. त्यामुळे काळजी करा, अधिकृत एजंटकडूनच गाडी खरेदी करा किंवा शोरूममध्ये गाडी खरेदी केलेलं कधीही उत्तम.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.